महिला आणि बालकल्याण मंत्रालय प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025 पुरस्कारासाठी नामांकन मागविण्याचे आवाहन पुन्हा एकदा केलंय. पुरस्कारासाठी अर्ज 1 एप्रिल 2025 रोजी लाईव्ह झाले होते आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 जुलै 2025 होती. या पुरस्कारासाठी सर्व नामांकने या ऑनलाईन पोर्टलवर करावी लागतील. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार हा क्रीडा, समाजसेवा, विज्ञान आणि तंत्रज्ञान, पर्यावरण, कला आणि संस्कृती या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 5 ते 18 वर्ष वयोगटातील मुलांच्या असाधारण कामगिरीबद्दल दिला जातो. कोणताही नागरिक, शाळा, संस्था किंवा संघटना यांना पात्र वाटणाऱ्या उमेदवारांना नामांकने देऊ शकतात. तसेच मुले स्वतःही नामांकन करून आपला अर्ज भरू शकतात. अधिक माहिती आणि अर्ज करण्यासाठी या अधिकृत राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलला भेट द्या. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू.